मी माझ्या कुटुंबातील मंडळींना, आप्तेष्टांना, आप्तेष्टांना व नोकर चाकरांना,
आमच्या शेजारच्या काकू राहतात आमच्या इथे, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. आम्ही फर्स्ट टाइमच बघतोय असं लग्न नाही का. आम्हाला पण बघायची इच्छा होती, मग आम्ही आलो बघायला.
नोकर चाकरांना,
इथेच बघा कसा घराच्या समोर मांडव वगैरे घालून मस्त लग्न.
सावकारांना नाही, चाकर, नोकर चाकर
त्यांचे सगळे पाहुणे रावळे आले ते.
प्रसन्न त्याचप्रमाणे आपल्या ताब्यात ठेवेल. मी
आम्ही असं पहिल्यांदाच आलो होतं बौद्ध विवाह पहिल्यांदाच पाहिला आम्ही. खूप कमी लोक आहेत आणि घराजवळ रिकामी जागा असल्यामुळे इथे खूप त्यांनी छान कार्यक्रम केला.
प्रतिज्ञा असते त्याच्यामध्ये, पूजा होते, बौद्ध प्रतिमाची पूजा केली जाते.
त्यामधले
बौद्ध प्रतिमेची पूजा केली जाते.
आणि आपण अचानकच गेलो पण पाहिलं आपण सुद्धा लग्न कसं होतं ते.
बाहू सहस्रमभिनिमित सायुधन्तं गिरिमेखला उदित घोर ससेन मार दानादिधम्म विधिना जितवा मुनिंदो तन्ते दशा भवतु ते जयमति घोरन्तनालवकमदत्तयकं कन्ति सुदन्तविधिना जितवा मुनिन्दो तन्ते दशा भवतु ते जयमङ्गलानि.
आता आपल्याला बी ह्यांच्यातलं एवढं काही माहित नाहीये, पहिल्यांदाच आलोय आम्ही पण.
नालागिरि गजवर अतिमन्दभूतं दावग्गिचाकमसनीव सुदारुणन्तं मेतम्बु जितवा मुनिन्दो तन्ते दशा भवतु ते जयमङ्गलानि. कत्वान काटमुदर इव गर्भिणीय चिन्ताय दूतवचन जनकाय मध्ये संतेन सोमविधिना जितवा मुनिन्दो तन्ते दशा भवतु ते जयमङ्गलानि. सच्च विहाय मतिसच्चक वादकेतु वादाभिरोपितमन अत्यन्धभूतं पय्यापदीपजलितो जितवा मुनिन्दो तन्ते दशा भवतु ते जयमङ्गला.
Nandopanandabhuja putena therabhujagena damāpayanto iddhūpaso vidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. Duggāhadiṭṭhibhujagena sudaṭṭhahattho naro sapañño. पहिल्या साधूच्या वेळेस वधू वरास हार घालतील. दुसऱ्या साधूच्या वेळेस वर वधूच्या गळ्यात हार घालतील. तिसऱ्या साधूच्या वेळेस आशीर्वाद म्हणून सर्वांनी फुलाचा वर्षाव करायचा आहे. Maṅgalaṃ uttamaṃ paṭirūpadesavāso ca pubbe ca katapuññatā. भगवान म्हणाले, मूर्खाच्या सहवासापासून दूर राहणे, पंडिताची संगत करणे व पूजनीय माणसाची पूजा करणे हे उत्तम मंगल आहे. साधू. हार टाका. Bahussataca sīpo ca vinayo ca susikkhito subhāsitā ca yā vācā etaṃ maṅgalamuttamaṃ. साधू.
Samsung 350 is now connected.
विद्या संपादन करणे, कला आत्मसात करणे, प्रयत्नपूर्वक विनयशील आचरण करणे व चांगले वाणी उच्चारणे हे उत्तम मंगल आहे. Mātā pitā upaṭṭhāna puttadārassa saṅgaho anākulā ca kammantā etaṃ maṅgalamuttamaṃ. आई बाबाची सेवा करणे, बायको मुलांचा सांभाळ करणे आणि सरळ मार्गाने केलेले कर्म हे उत्तम मंगल आहे. साधू, साधू, साधू.
आता हो, लग्न झालेलं आहे.
Zen Thumb 350 is now connected.
आमचे तात्या पण आले होते लग्नाला. घराजवळच आहे त्यामुळे आम्ही आलो आहोत.
हॅलो हॅलो, आम्हाला काय द्यायचं द्या, जाऊ द्या आम्हाला. हॅलो,
आपलेच दिसत नाही इथून, सगळे मध्ये आले. इथेच खाली पंगत पडत आहे जेवण करण्यासाठी.
लिंब दाखवते का झाड किती आहेत बघ किती.
हा, लिंबाचं झाड.
शैलाताईं ते तिकडे गेलं वाटतं आज.
सीझनला शैलाताई नाही आज घरी.
त्यांचं तिकडे नाही का जेवण आहे.
सभ्यतेयो जंतु सबरोगो विनाशतु माते भवंतराय सुखी दीर्घायुको व अभिवादन शीलस्य नित्य वडापचायन चतारो धम्म वडंते आयुवर्ण सुखं भलंति. मंगलो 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 सुखी हो सुखी हो.
वरमाई.
हिला काय झालंय?
हिला काय झालंय?
तिला ते लहानपणाचच आहे ना, 2-2.5 वर्षाची झाल्यानंतर जाणार तिचं ते गोळ्या चालू आहे.
काय डॉक्टरांनी सांगितलं होतं का?
करमत तुला इकडं करमतंय का?
ते काय म्हणतात त्याला, स्ट्रॉबेरी मग काहीतरी आहे ना, ते जर काहीतरी.
बारकी ठेवल्या ती काय?
बरं आहे का?
बरं आहे का?
कमी परत पोरींमुळे परत आता झाली पोरी तरच नाही.
पोरींमुळेच झाले कमी व्हायलाच. मला सांगा काहीतरी उपाय कमी.
खाणं कमी कर.
नाही हो, 12ला 1ला रात्रीच्या झोप.
कसं काय बरं?
टाइमच नसतो तर ह्या पोरी झोपत नाही तर.
नाही तब्येत. ह्यांचा एक फोटो काढणार ह्याला टाकायला. आमचा ब्लॉग बघा.
येडपट आहे का? लय येड आहे खरंच.
याला हसायला येतं.
ए ऋषा आलाय.
असं नका तू.
हसतोय कशाला? पण रेंट घेतलंय तो. हो, बघितलं होतं दुसऱ्या पण लोन.
आता आम्ही लग्नाला जाऊन आलोय. जीजी काय लग्नाला आले नाहीत का हो जीजी? हा यायचं की. अहो त्यांना टाइम नाही भेटला सगळ्यांना सांगायला. आम्ही सोनीच्यावर गेलो आहे का नाही सोने? बघितलं जरा वेगळं लग्न, आपण तरी कधी बघणार?
मी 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 कुणाबरोबर असतं, मी लग्न नसतं.
कुणाच्याच लागणार नाही ना.
का हो
फक्त घर एक आहे घर.
लग्न वगैरे काही
नाही करायचं लग्न वगैरे ना. का हो?
नाही का असंच होय.
धमकी दिली का तुम्हाला कोणी?
मला कोण धमकी द्यायची? कोणता दादा? आणि मग कोणाच्या धमकीला घाबरते मी? माझ्या माझ्या मनाची मर्जी.
मनाची मालकीन.
जायचंय का नाही जायचं हे माझं मी ठरवणार.
मग काय.
आणि तू काय तिचे करून हा बघ मला.
बरोबर, ते पण बरोबर. चला काय आणले आर्विकनी?
पार्सल पार्सल आलं.
आर्विकनी काय आणले पार्सल?
छान छान. कोण आलं मिशोचं?
आमचं पण येईल ना मग.
अरे तिकडं ते निघाले निघाले.
ऑन the ways दाखवतो.
ताई चमकत होती जरा.
ताई ताई येतो गप्पा मारतात त्यांसोबत. ताई जीजी म्हणजे आईंच्या जाऊबाई ही ताई एक आहे.
ताई, तुझा व्हिडिओ बघ किती छान आला इकडे.
जीजी बघा कसं सांग ताई तुझा व्हिडिओ किती छान आला. चला
ताई काय ताई इकडे की. हा सिद्धी कुठे आहे? सिद्धी शाळेत का कॉलेज?
शाळेत का कॉलेजला? कॉलेजला.
भाकरी काढी जायची.
शाळेत जायला कितवीला आहे ती?
येईल त्या 4:30ला, 4ला येते, 4:30ला येते.
हा का?
चला जाऊन आलो आम्ही लग्नाला.
जीव नाही
आम्ही ना गेलो पटकीने आलो. आपण तरी कधी बघितलं असं लग्न?
का? साधा असेल एकदम त्यांच्यात, खरंच नसले.
हा साधं लग्न चांगले.
चांगलं असतं उलट, आपल्यासारखं नसतं जास्त खर्च.
नाही नाही सांगते, आपल्यासारखे डोंगबाजी नाही त्यांच्यात. 1-1.5 लाखात लग्न असते त्यांचं, माहिती का?
स्टेज
उलट ते पैसे उलट
असं डाग पण नाही घालीत तिला.
होत ना, घातलं होतं
घातलं. हा चांगलं घातलंय गळ्यातलं वगैरे.
यांनी घातलं असेल नवर त्याच्या गड्यानी.
गंटन आणि खालचं पण घातलं.
वरचं घातलंय खाली आणि
ए, त्या दक्षिणेच्या पोराचं ना गं.
कोणाच्या पुढचं आहे ग पोराचं?
जोडव्यान ते घातलंय.
होय,
ते कुठे फिरतोय? आज काय केलं सुट्टी तर आज?
अभ्यास केला, अजून काय केलं?
काय नाही.
कसं झाला ॲन्युअल डे?
हा.
ॲन्युअल डे कसं झाला?
छान.
हा.
छान झाला.
छान झालं ना? आता आज सुट्टी आणि उद्या परत रुटीन सुरू ना?
हा.
झालं आता, इतका दिवस स्कूलमध्ये मजा केली, आता उद्यापासून फक्त काय करायचं?
अभ्यास.
आता मॅडम एकदम सिरियसली गेलाय ना? तात्या कशा बसून निवांत, तात्यांच्या पायावर घालशील चुकून सायकल. तू चप्पल का नाही घालून आलास खेळायला? अरे इकडं काम चाललंय ना, सगळं उधळतंय बघ ते अंगावरती. तिकडं नको जाऊ, ये इकडं. अशी एकदम फास्ट सायकल चालवतो ना हा, स्टंट मारतात स्टंट. हे बा, हे बा, पडशील पडशील हळू. ते बघ इथं काम चालल्यामुळे सगळं उधळतंय अंगावरती.